फक्त बाबासाहेब हवेत, विचार नको. शिवाजी महाराज हवेत, विचार नको. बाबासाहेबांचा फोटो घरात हवा, पण विचार नको. बाबासाहेबांना दिलेला धम्म नको, बाबासाहेबांचे आचार नको, बाबासाहेबांचे विचार नको, पण आम्हाला बाबासाहेब पाहिजे, कारण आमच्या त्या जातीचे आहेत. वाटोळं झालं समाजाचं. आणि म्हणून हे जर बदलायचं असेल तर तथागताची वाणी ज्योतिबाची गाणी, तथागताची वाणी ज्योतिबाची गाणी. अरे मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा, अरे मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा. तुम्ही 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 आणि मी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा क्रांतीचा नारा आहोत. ही गोष्ट आज लक्षात ठेवा, आपल्या अंतकरणात रुजवा आणि कार्य करत असताना या समाजातील ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्यांचं नाव आठवा. आपले दोन्ही हात वर करा. आणि या ठिकाणी मी थांबतोय. ज्यांना हात आहे त्यांनी वर करा, हात आहेत त्यांनीच करा, ज्यांना हात नाही, ज्यांना हृदय नाही.